का करता बा सुमित्रा?
चहा बनवतो.
असं का?
हो.
कोणाच्या गेलती कामाले?
गेलती, फोन येत आले.
असं का? झाले आता फणी ना?
हो हो हो.
असं.
मित्रांनो, मी फण चाल गेलती, आत्ताच आली वावरातून. अंधार पडत आहे आता, झाल पडत आहे. आत्ता आली मी.
हो हो.
तर फण चाल गेलती ते एका जणाच्या मजुरीनं जाऊन आली आत्ता. आता चहा मांडत हाव.
मग मग मला प्यायचा आहे चहा मांड.
हो, मांडतो आता.
मग हां हां मग आता अरे हे आहे का माईचा खण?
हो.
असं का?
त्या दिवशीच केला लोक आहे ना.
हां, आपला राहिला तर नाही.
हो, केला ना.
कर मग माईचा खण.
आता करून
माईच्या खणासाठी आता जागा नाही फोनमध्ये व्हिडिओ काढायला.
आता का?
हाच छोटासा व्हिडिओ काढून टाकू.
आता आता चहा मांडला आता.
काहून खोकला आला?
खोकलाला. आता चहा मांडला, आता स्वयंपाक करतो. स्वयंपाक करायची गडबड सुरू आहे आता. आता कसं आहे, झाल पडल्यावर आल्यावर मग थोडंसं स्वयंपाक करायला थोडीशी गडबडच होते.
हां, पत्ती किती टाकली?
हो, आता पत्ती टाकतो, साखर टाकली फक्त.
टाक मग.
हो, आता चहा बनवतो, स्वयंपाक करतो.
बरं बरं.
हो.
टाकला, टाक.
टाकली पत्ती. आता चहामध्ये पत्ती टाकली. आता कसं आहे, आता झाल पडल्यावर आली, अंधार पडत आहे. आता स्वयंपाक करायची गडबड आहे. आता आबाळ होऊन आहे, चहा मांडला. तर बाहेर वातावरण खराब आहे.
तिकडं आभाळ होऊन आहे आता. काय मग उठून की नाही जाईल.
आता चहा मांडला का आता स्वयंपाक करतो पटकन.
हां, गॅस पुरून काय अशा ना येऊन जाऊन गॅसवर करते स्वयंपाक तर.
हा. हो, आता काळ्या नाही ना, आणा लागते काळ्या वावरातली.
उद्या आणावं लागेल काड्या, सरल्या वाटे काड्या.
हो, काळ्या सरल्या.
उद्या आणतो गे.
ठोकर काळ्या राहिल्या तर साजरा इस्तो पेटते.
सध्या ते बंडी ते तिकडं चालू आहे ना, गणेश तिकडे नेतात ना बंडी.
हो.
बैल तिकडे नेतात ह्या कोणाच्या वावरात रोज जात आहे आणि ते बैल तिकडे नेत आहे.
हो
गेले संपून काड्या आता.
हो, काळ्या आणा लागते आपल्याला आता.
आणतो गे.
हो. काळे आणल्या तर मग चांगला दणदण इस्तो पेटते.
हो.
नाही तर मग इस्तो पेटायला वेळ लागते. स्वयंपाक होत नाही तसा.
हो ना, हो ना.
गरम गरम.
बापू कवा येते का?
तरी नाही गेलं, जा म्हणलं तर गेलंच नाही.
गेला ना दुकानात? अरे गेलं नाही का?
तिकडे जाऊ नाही. बापू.
मी गेलं म्हणता.
आता जाईन आणन.
असं का?
हो. तुम्ही पिता का चहा?
हो ना, मी पितो ना चहा.
प्या मग.
हां, बस मग पितो मी.
हो, आता झाला चहा आपला.
मला असं पिऊशी वाटतं चहा.
चहा झाला, आता बसतो.
पिल्याशिवाय नाही मला बरं वाटत. हो दे मस्तपैकी आता.
घ्या मग आता प्या. चहा पिऊन घ्या. स्वयंपाक करायला.
म्हणजे गरम प्यायची सवय नाही.
स्वयंपाक करायला बरोबर आहे का?
सवय मोडली मग त्यामुळे त्याने होईल का गरम गरम चहा?
थोड्या वेळ प्या, थंड होऊ द्या.
निवू दे थोडासा. तू पे लागते, तुला सवय.
हो, या आता चहा प्यायले तुम्ही भावा बहिणींनो. संध्याकाळचा चहा आहे तुमचा. थोडंसं थकून पांगून आलं तर चहा पिलं तर थोडंसं बरं वाटते.
हां, ते तर आहेच. पण ते तलब बेकार आहे, बरं वाटते पण तलब ते बेकार आहे तलब.
आता कसं आहे, थोडंसं पेलं गरम पाणी तर बरं वाटते.
हम्म. हम्म.
मग आता पेतोच आता आम्ही चहा.
बरोबर आहे.
हो, चहा पिल्याशिवाय बरं नाही वाटत.